अरे वा, नवरात्रीची काय झकास सजावट केली आहे. आम्ही दांडिया खेळून थकलो आहोत, आमच्या पोटोबाची काय व्यवस्था आहे?
नमस्कार किशोरजी, तृप्त पोटोबामध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्री म्हणजे उपवास, भक्ती आणि गरबा. म्हणूनच तृप्त पोटोबा तुमच्यासाठी घेऊन येत आहे खास नवरात्री स्पेशल उपवास पदार्थ, जसे की उपवासाची थाळी, राजगिरा पुरी भाजी, उपवासाची मिसळ, साबुदाणा वडा, उपवासाचं थालपीठ, उपवासाचे पॅटीज, साबुदाणा खिचडी, उपवास कचोरी आणि त्याचबरोबर पियुष, लस्सी आणि कोकम सरबत.
बापरे, उपवासासाठी एवढे पदार्थ! हे पाहून मलाही उपवास करायची इच्छा झाली. एवढे असतात का पदार्थ? अजून काय घेता? तर मित्रांनो, तुम्हालाही पदार्थ हे घरपोच पाहिजे असेल तर या दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपण इथे येऊनही खाऊ शकता. हे हॉटेल तृप्त पोटोबा नावाने आहे. शिवसेना भवनच्या पाठीमागे, गोखले रोड, दादर वेस्ट आणि झोमॅटो आणि स्विगीमध्येही उपलब्ध आहे. या दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि घरपोच स्वाद घ्या.
बोलो जय माता की, बोलो जय माता की, जो भी दर पे आए.
घ्या स्वाद महाराष्ट्राचा, करा तृप्त पोटोबा. जय माता दी.